हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हा हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
यावर्षी देवीची पालखी मिरवणूक हनुमान जयंती चैत्र पौर्णिमेला होते आणि दसऱ्याच्या नऊ दिवस धूमधडाक्याने एक ते दहा दिवस कार्यक्रम असतो. दरवर्षी आम्ही यंदा कार्यक्रम वरती करत होतो. यावेळी आमचे संजय कदम आम्हाला सांगणार आहे, खाली या ठिकाणी पण करून घ्या, म्हणजे जास्त लोक येतील. जय महाराष्ट्र.